भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचाराचा नारळ मंगळवार रोजी फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथे फोडण्यात आला आहे.
रावसाहेब दानवे, माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे, जालना लोकसभा प्रमुख विजय औताडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, माजी बांधकाम सभापती किशोर बलांडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राधाकृष्ण पठाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्रीराम शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जयस्वाल आदी उपस्थित होते. तालुक्यातील कार्यकर्ते आणि नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ नाना बागडे यांनी विरोधकांवर निशाणा साधत टोले लगावले, तर उमेदवार रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांना गाफील राहू नका असा सल्ला दिला. जोमाने कामाला लागा. यावेळी देशात भाजपा चारशे पार असेल तर आपण लोकसभा संघात चार लाख पार असा आकडा दिसायला हवा. विरोधक खोटे अफवा पसरवत आहे, सोशल मीडियावर खोटे व्हिडिओ पसरवत आहे, वेळीच त्यांचे खंडन करा असा सल्ला यावेळी रावसाहेब दानवे यांनी दिला आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहोत, विरोधकांना बोलण्यासारखं काही नाही असे खडे बोल ही यावेळी सुनावले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
हे पत्रकं नेऊन घराघरामध्ये हे पत्रक कसं पोहोचल याची सुद्धा कार्यकर्त्यांना काळजी घ्यायची गरज आहे. नानाने आपल्या भाषणामध्ये काही मुद्दे मांडले, त्या मुद्द्याचा जर आपण विचार केला पाहिजे की भारतीय जनता पार्टी जिंकती असं जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा जो माणूस जिंकत नसतो तो कुठल्या तरी अफवा पसरवण्याला सुरुवात करत असतो. राष्ट्रीय नेत्याच्या, राज्य नेत्याच्या, जिल्ह्याच्या उमेदवाराच्या बाबतीत ते अफवा पसरवायला सुरुवात केली त्यांनी. काही व्हिडिओ मोदींच्या बाबतीत बनवले, काही व्हिडिओ तुम्ही सगळ्यांना पाहिला असेल की पिंपरी राजाला रावसाहेब दानवेला मराठा आंदोलकांनी रोखले. मी गेलोच नाही पिंपरी राजाला, कोणाचा तरी व्हिडिओ कुठला तरी काढला आणि खाली लिहून टाकला. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि अशा काळामध्ये तुमच्यासारख्या सुज्ञ कार्यकर्त्याला आपल्या आपला बूथ हे सांभाळण्याची पुढच्या काळामध्ये गरज आहे.